पावसाळा सुरू झाला की निसर्गप्रेमींचे पाय हे लागलीच धबधब्याकडे वळतात. मुंबईकरांना पावसाळी पर्यटनासाठी मग mumbai बाहेर जावं लागतं, कारण मुंबईत पावसाळी पर्यटनासाठी आता तसे धबधबे बोटावर मोजण्या इतकेच उरलेत. त्यापैकीच एक हा गोरेगावच्या नागरी निवारा इथला धबधबा. पण त्यालाही आता मुंबईकर मुकलेत, कारण इथल्या स्थानिक विकासकानं धबधब्यापर्यंत जाणारे सर्व मार्गच बंद केलेत.
गेली पंधरा वीस वर्ष या डोंगरावर आग लावणं किंवा झाडं तोडणं हे चालू आले. फेरानी बिल्डरच्या वतीने इथे कंस्ट्रक्शन वरती चालू आहे, परंतु इथे कोणतंही प्रशासन याची दखल घेत नाही की ही झा- झाडं तोडली कशी कोण करताय किंवा हे जे आग लागली याच्यावर कारवाई होत नाही. मागे दोन हजार अठराच्या दरम्यान मोठी आग लागलेली, तेव्हा संध्याकाळी लागलेली, त्यामुळे ती दिसून आली. सगळं सगळ्या मुंबईकरांनी ती बघितली, त्याची मोठी चर्चा पण झाली, पण पुढे त्याच्यावर काही कारवाई पण झालेली नाही आहे. हा धबधबा सगळ्यात मुंबईच्या म्हणजे सगळ्यात मुंबईचा जवळचा धबधबा आहे नागरी निवारा, आणि हे वनक्षेत्र आहे ते वाचवलं पाहिजे अशी आमच्या वनप्रेमी किंवा हे पर्यावरणप्रेमी आहे त्यांची इच्छा आहे.
नक्कीच, पण हे सगळं कॉन्क्रिटीकरण होतंय तर यावर कोणाचं जरी वरदहस्त आहे का असं दिसून येत आहे का यावरून?
तर नक्कीच वरदहस्त असल्याशिवाय हे काम होऊ शकत नाही, पण त्याच्यावर वरद असलेल्यांच्यामुळेच हे सगळं काही होत आहे.
नागरी निवारा धबधब्यावर पावसाळ्यात अनेक मुंबईकर येत असतात, पण विकासकाने केलेल्या कॉन्क्रिटीकरणामुळे अनेकांना आल्या पावली परत जावं लागतंय.
आमची एक रिक्वेस्ट आहे की बीएमसीला आणि ऑथॉरिटीला की हा केमिकल टेस्टिंग करून बघा सॉइलचा, ते फर्स्ट. दुसरं जे आहे की हा कॉन्क्रिटीकरण इकडे नको, रिमूव्ह the कॉन्क्रिटीकरण. आम्ही पी I L टाकली आहेत बॉम्बे हायकोर्टामध्ये, पण हा कॉन्क्रिटीकरण बघून तुम्हाला कळेल की चितले commission report two thousand five मध्ये कुठे पण लिहिलं नाही की कॉन्क्रिटीकरण जंगलामध्ये करायचं, कचरा टाकायची जागा. पण बेसिकली नाळा म्हणजे जसं आईचा आणि पिल्लांचं कनेक्शन असतं, तसं जंगला आणि पहाड या टेकरींचं कनेक्शन नदीबरोबर, तर पूर्णपणे शुद्ध जागा असते. त्याचं जे काही कंडिशन्स केलंय कॉन्क्रिटीकरण बीएमसीला, तर बीएमसीनी स्वतः पाहायला पाहिजे की हा जे मुंबईचा इको सेन्सिटिव्ह एरियाज आहेत की मुंबईची नदी आहे, त्याचा आपण काय कंडिशन्स केलाय आणि हा पूर्णपणे कॉन्क्रीट त्याच्यामधून काढायला.
धबधब्याच्या इथं करण्यात आलेलं काँक्रिटीकरण हटवण्याच्या मागणीनं आता जोर धरलाय. मुंबईतील पर्यावरणाचा समतोल राखणारा नॅशनल पार्क जवळील डोंगर काँक्रिटीकरणाच्या विळख्यात जातोय. त्यामुळे पर्यावरणाची मोठी हानी होणार आहे. या विरोधात आता जनहित याचिकाही दाखल करण्यात आली आहे. याची दखल प्रशासनाकडून घेतली जाणार का, की अशाच प्रकारे विकासक लँड माफिया आपल्या जागेचा विस्तार करत जाणार, हे पाहणं महत्त्वाचं ठरेल. lokmat मुंबईसाठी मुक्ता लोंढेचा रिपोर्ट, गोरेगाव.